2024च्या विधानसभेमध्ये आपल्या पक्षाला, अण्णांना आणि आपल्याला जो पराजय पाहावा लागला त्याची कारणमीमांसा किंवा चिंतन आणि पुढची वाटचाल ह्या दृष्टीनं हा हेतू खरा तर ह्या मेळाव्याच्या दृष्टीने आहे. हे होत असताना आपण सर्वजण माझ्या सकट म्हणजे अण्णा असतील किंवा अजून प्रत्येक जण असेल, ह्या सर्वांनी चिंतन तर हे नक्कीच केलं पाहिजे, पुढं चुकलो काय चुकलो आणि त्या दृष्टीने आपण पावलं टाकली पाहिजे या मताचा मी आहे. खरं तर थोडंसं वैयक्तिक मला या ठिकाणी बोलावंसं वाटतं, कारण विधानसभेच्या सर्व प्रक्रियेमध्ये मी पडद्यापाठीमागं होतो आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांना त्याचं नॉलेज नाहीये, परंतु ते अण्णांना होतं, कैलासरावला होतं किंवा अजितदादांना होतं किंवा बाकीची सर्वच मंडळी इथं व्यासपीठावर आहेत त्यांना होतं. आणि राजकारणाच्या दृष्टीनं काही ऍडजस्टमेंट कराव्या लागतात, त्या निमित्ताची ती ऍडजस्टमेंट होती, परंतु ज्या गोष्टीसाठी ऍडजस्टमेंट केली त्या गोष्टीचा फायदा नाही झाला तर तोटा झाला. अर्थात तेवढंच कारण त्याला संयुक्तिक आहे असं नाही. मला कोणाला मोठंही नाही करायचं, मला कोणाचं नावही घ्यायचं नाही, मला कोणाच्या टीकाही नाही करायची, कारण समोरच्या माणसाची तेवढी उंची नाहीये. परंतु ज्यावेळेस आपला कार्यकर्ता सांगत असतो त्याचं थोडंसं कैलासराव असतील किंवा ही पदाधिकारी मंडळी असतील यांनी थोडंसं ऐकावं अशा प्रकारचा आग्रह या निमित्ताने मी करतो. कारण आपलं ते आपलं असतं, फाटका असू द्या, वाकडा असू द्या, नाही का शरद काका, कसे असू द्या, आपलं आपलं असू द्या, एवढीच माझी विनंती या निमित्तानं आहे. कारण सोम्या येईल गोम्या येईल आणि मग तो आपल्याला शानपणा शिकवेल, अरे त्याला अक्कल किती, तो बोलतो किती, तो मदत करणार किती, तर या सगळ्या गोष्टीचा आपण उहापोह न करता फार असा त्या नेते मंडळींनी त्याचा विचार करावा. आणि भविष्य काळामध्ये कदाचित आता त्यांना पुढे जागा राहिली नाही, कदाचित आपल्याकडे पण येते. तर मी कालच माझ्या ह्याच्यामध्ये सांगितलं, म्हणजे ते काल पत्रकार आले होते 2-3 जण, कैलासरावकडे गेले होते का नाही माहित नाही, परंतु माझ्याकडे आले आणि मला म्हणले ते उद्याचा मेळावा आहे, तुमची बाईट, म्हणलं घ्या. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या अर्थात. तर मला एवढंच सांगायचं या निमित्ताने, मी त्याच्यातही म्हणलो होतो आमच्याकडे पण एक सो एक आहेत ना, का तुझ्या म्हणजे तुझं ठेगाळ घ्यायचं ना आमच्या कोणी तरी लावायचं, आमची कोणी फाटकीच नाही मुळात. त्याच्यामुळं बाकीच्या लोकांची काय फार अशी काय गरज अजिबात नाही, त्यांना विरोधच लढू द्या आणि किती कोणाची ताकद आहे हे पक्षापक्षामध्ये होऊ द्या. येणाऱ्या अण्णा झेडपी आणि पंचायत समितीच्या माध्यमातून मला असं वाटतं तुम्ही विभाग वाईज माणसं द्या, एखाद्या म्हणजे कोणी असतील जी कोणी तुम्ही चॉईस करा त्या मंडळींच्या हिशोबाने तुम्ही ते 2-2 4-4 माणसांना मला असं वाटतं गट असेल गण असेल या निमित्तानं त्या त्या गटाची गणाची जबाबदारी द्या आणि बाकीचं मग काय करायचं ते आम्ही आमचं करतो, तुम्ही त्याची चिंता नसावी. आणि तुम्ही जे एकटेच ओढताय असं मला जाणवतं, पण त्याचं विकेंद्रीकरण करा. आणि सगळ्यात म्हणजे तालुक्याच्या दृष्टीने मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण वाटेल त्या ठिकाणी बाबा राक्षेला उभा करा आणि जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला तो प्रूव्ह नाही झाला तर मग माझा कांदा. अशी आपल्याकडे बरीचशी मंडळी आहेत. तर त्यानिमित्तानं मला असं वाटतं की तुम्ही तशी सूचना किंवा जबाबदारी आम्हा लोकांना द्यावी. हा तालुका खरं तर घडवला अजितदादा पवारांनी, पवार साहेब असतील, त्याच्या अलीकडल्या काळामध्ये अजितदादा असेल आणि त्यांच्या माध्यमातून अण्णांनी आता म्हणजे मी जर नाकारलं तर त्याला काय अर्थ नाही, होकारलं तरी त्याला अर्थ नाही, कारण खरी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये ह्या वेळेच्या ह्या वर्षाच्या टर्ममध्ये जवळजवळ 5,000 कोटीचा निधी आणला आणि त्याचं वितरित आता भूमिपूजन झाली किंवा या बाकीच्या गोष्टी झाल्या. मग जर दादांच्या माध्यमातून आपल्याला एवढा मोठा निधी मिळत असेल, अण्णांच्या माध्यमातून मिळत असेल, तर मला असं वाटतं की पुढील भविष्य काळामध्ये येत्या 5 वर्षामध्ये मला असं वाटतं की आपण त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. आणि ते करत असताना गतवैभव ह्या तालुक्याला पुन्हा एकदा मिळावं. आणि ते मला असं वाटतं म्हणजे मी जरी इच्छा माझी शरद काका जरी इच्छा असली तरी सुद्धा मोठ्या मनाने म्हणण्यापेक्षा मला माझं कर्तृत्व, माझी उंची, मला सगळ्या गोष्टी माहिती आहे, तरी सुद्धा मी असं सांगतो की अण्णांच्याच माध्यमातून, दिलीप शेठच्या माध्यमातून हे याची पूर्तता आपल्याला करता येईल. परंतु हे करत असताना अण्णांनी असेल, कैलासराव असेल, प्रदीपदादा गारडकर असतील, यांनी मला असं वाटतं की विश्वासात घेऊन जर काही गोष्टी सांगितल्या तर आमच्यासारखा कार्यकर्ता भरपूर पळेल आणि त्याचा उपयोग नक्कीच प्रामाणिकपणे पक्षाला होईल अशा प्रकारची ग्वाही देतो. आणि दादा, आम्हाला भविष्य काळामध्ये आता 5 वर्ष काय झालंय, 10-20 वर्ष तालुक्याला अन्नाची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळं आता अजून लगेच कोणाची सवय रुळेल असं नाही मला वाटत. त्याच्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये आता आम्ही आता 2-3 दिवसात ऐकले पाहिले तर समोरचे आमदार पण फोन करतात एक ठिकाणी अजयराव आणि दिलीप शेठ पण फोन करतात, पण आता तुम्हीच ठरवा की कोणाला उजवी मिळत असेल. म्हणून ती एक प्रकारची सवय आहे अर्थात, आणि तो दाब आहे आणि मला नाही वाटत तो दुसरा दाब कोण देऊ शकतो. म्हणून आणि जर आमच्या पक्षाने जर कामं आणली तर आमच्याच पक्षाचा माणूस त्याचं भूमिपूजन करेल, उद्घाटन करेल आणि ह्या तालुक्याच्या विकासामध्ये हातभार लावेल अशा प्रकारची अपेक्षा तर प्रत्येक कार्यकर्ता करणारच आहे. म्हणून दादा आमची तुम्हाला विनंती, आम्ही त्या दिवशी कैलासराव, दोन्ही कैलासराव आणि आपले खेड तालुक्याचे गिरीश महाजन विलासराव कातुरे हा माझ्यानेच येतो. तुम्ही बघा ना, तुम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करायचं विलासला पाठवा, कुठं काय करायचं विलासला पाठवा, पण घोटाळाच करून येतो, करून येत नाही. तुला काय म्हटलं, बोलणारच आहे. हा, खाजगीत पण आणि ओपन पण. पण असू द्या, त्याचा हेतू चांगला असतो अर्थात, परंतु काय गडबड होती माहीत नाही. लक्ष्मण टोपे बसले तिथं, झोपलेत का काय? त्यांचे मित्र आहेत ना. सांगायचं तात्पर्य असं, तो काही विषय नाही, आपल्या सर्वांचा तो मित्र आहे, त्याचा हेतू चांगला असतो, परंतु समोरची माणसं त्याला गंडवतात तर तो तरी काय करेल त्याला? त्याला शब्द द्यायचा आणि दाताडाव पाडतो. आणि त्याला मी दरवेळेस सांगितलं, तू ऐकत नको जाऊ विलास, आमच्यासारख्याला विचारत जा, बोलत जा. नाही ऐकत, उठलं का मारते शेवट, पेटलं का जाळून यायचं, ते दिलं सोडून आपलंच घर जाळीतोय. ठीक आहे नाही दादा, त्याचं कौतुक चाललंय. ठीक आहे ना, ठीक आहे. त्याला राग आला का विचारा? अजिबात नाही. आपला मित्र आहे दादा सगळ्यांचा. ठीक आहे ना, ठीक आहे ना. फक्त काही लोकांचं आमचं पोरं सोरं नाही, त्याच्यातला मधला आहे मी, ऐकावा एवढीच विनंती आमची, बाकी काय म्हणणं नाही. तर ह्या निमित्तानं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि तदनंतर मला असं वाटतं की प्रमुख मंडळींनी, अरुणराव आहे तिथं किंवा दोन्ही अरुणराव आहेत, दोन कैलास आहेत, राजाभाऊ आहे, ही बरीचशी मंडळी आहे. आम्ही सगळेजण एकदा जाऊन दादांकडं विनंती करणारच आहे. तशा प्रकारचा एखादा ठराव मला असं वाटतं जर आपल्याला आज करता आला तर आपण तो करावा आणि अण्णांना MLC देऊन त्याच्या माध्यमातून तालुक्याला मंत्रिपद मिळावं अशा प्रकारची या निमित्ताने मागणी करतो. आणि फक्त पुन्हा एकदा अण्णांना अशी विनंती करतो, ताई आहे तिथं, की काही ठराविक मंडळींचा एक एखादा ग्रुप करून थोडंसं मायक्रो प्लॅनिंग करून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, हे आपण परत आपल्या ताब्यात घेऊन किंवा तिथं आपली लोक निवडून जाऊन आपल्या विचाराची निवडून जाण्यासाठी एकत्रितपणे काम करू अशा प्रकारची विनंती आणि आव्हान आपल्या सर्वांना करतो. या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, अगदी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करत असताना कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करतो की आमदार जरी बदललेला असला तर आपला कार्यकर्ता उमेश घाबरत नाही, विलास नाही का, तो काही विषय नाही. परंतु या निमित्तानं सांगतो, डचकायचं काम नाही, कोणाच्याही तेवढी ताकद नाही. जरी हा दिलीप शेठ माजी जरी असले, झाले असले तरी पण अजून ताकद नाही ते समोरच्याची कोणाची, आणि असली तर मग इथं आहेत ना आपले दुसरे एक पैलवान आहेत आपल्याकडं, त्याच्यामुळं ही बाकीची मंडळी आहेत. या निमित्तानं आम्हाला एखादी कुठली गोष्ट असली आमच्या लायक तर ती सांगा, त्याची पूर्तता होईल अशा प्रकारचा शब्द देऊन थांबतो.
Rupees 30 received on PhonePe.
धन्यवाद.